Aparna's Kitchenमध्ये आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे आणि आज आपण करणार आहे mango powder. हे बघा, मी आईस्क्रीम दाखवतीये. हे mango powder वापरून आपण केलेलं आहे. अगदी वर्षभर विदाऊट फ्रीज टिकणारी ही mango powder कशी करायची आहे ते पाहूया आपण. आणि मॅगो पावडरचे असे वेगवेगळे आपल्याला पदार्थ करता येतात. इथे मी हे मँगो आईस्क्रीम केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला mango shake करायचा असेल तर अशी ही mango powder या दुधामध्ये एक किंवा दीड चमचा घातली की बघा अतिशय सुंदर असा mango shake रेडी होतो. बघा, पावडरमुळे लगेच हा mango shake आपला रेडी झालेला आहे. मस्त टेस्ट असते आणि अगदी ताम-, ताज्या आंब्याचा स्वाद. पण याची एक युक्ती आहे हां करायची, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात की तुम्हाला ही युक्ती कळेल आणि तुम्ही वर्षभर ठेवण्यासाठी अशी mango powder करू शकाल. mango powder करण्यासाठी आपण असे चार आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला आत्ता मी चार आंब्याचीच करून दाखवत आहे. हे आपण आंबे असे साल काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी घट्ट आणि गोड असे आंबे पाहिजेत आपल्याला, आंबट आंबे नकोत. आपल्याला बऱ्याच गोष्टींसाठी आंब्याची पावडर उपयोगात येते. आईस्क्रीमसाठी ऑफ सीझनला अगदी छान राहते ही. हापूसचा आंबा पाहिजे म्हणजे स्वाद पण अगदी चांगला येतो त्याला. असे आपण रस काढून घेतले की आं-, साल काढून घेतले की आंब्याचा रस काढायचा. आपल्याला लगेच कळतं आंबा जर खराब असेल ना तर अशा पद्धतीने रस करायचा. कधी आपला मँगो पल्पचाही व्हिडिओ आहे की जो वर्षभर टिकतो आमरस, तोही. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळा रस काढून घ्यायचा आहे. गरज वाटली तर मिक्सरला फिरवला तरीही चालेल. साधारण रस किती आहे हे बघून आपण साखर यामध्ये घालायची, म्हणजे परत परत साखर घालावीही लागत नाही. हे बघा, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, अर्धी ते पाव वाटी. खूप ही साखर नको, कारण मग वाळताना त्याचं आणखीन सी हे होईल, सिरप होईल. असे तुकडे तुकडे करून घ्यायचे सगळे तोडून हे, आणि एक सारखा स्मूथ रस करायचा. मिक्सरला फिरवलं तरीही चालू शकेल. आता हे आपण स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्यावरती हा रस असा ओतायचा. किती दोन तीन ताटं लागतील तशी घ्यायची. थोडासा असा पातळच होऊ द्यायचा. जरी हे तुकडे दिसत असले तरीसुद्धा वाळताना व्यवस्थित होतात ते, कारण आपलं काम उगीचच वाढवत बसायचं नाही, आपण पटकीने इझी व्हायला पाहिजे.
आता हे आपण उन्हामध्ये ठेवायचं आहे. या दिवसामध्ये ऊन चांगलं असतं, दोन ते तीन दिवसांमध्ये हे अगदी सहज वाळतं आणि ह्याला ताटाला खाली काही लावायचीही गरज नाही आहे. दोन दिवसामध्ये बघा हे चांगलं वाळलेलं आहे, दिसतंय तुम्हाला, अगदी ही पोळी अशी झालेली आहे. असे असे तुकडे निघतायत. आपण असे हे उलथण्याने सगळे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि असे असे छोटे छोटे तुकडे करायचे. मोठे तुकडे होते तेही चांगले वाळलेले आहेत. आपल्याला वर्षभर असा अशी mango powder वापरता येते आणि वेगवेगळे पदार्थ करता येतात. प्रथमच व्हिडिओ पाहत असाल आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आंबापोळीच तयार झाली ही. याचे आता असे छोटे तुकडे करते आणि हे उन्हामध्ये आपण ठेवूया. परत हे एक दिवस उन्हात ठेवायचे, म्हणजे छान कडकडीत वाळतील आणि इझी पावडर व्यवस्थित कोरडी होईल, नाहीतर ते अशीच केली तर चिकट राहील. पाहू शकता तुम्ही, आपण काल ही आंबापोळी केलेली होती, ती उन्हात ठेवल्यावर अशी अगदी कडक वाळलेलं आहे बघा. असे तुकडे पडायला पाहिजेत, खडखडीत म्हणतो ना आपण, असं हे व्यवस्थित वाळलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यात लव-, लवकर होते. आता यामध्ये एक चमचाभर साखर घालायची आहे. साखर हे नेहमी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आपली वर्षभर ही पावडर अगदी छान राहणार आहे, म्हणून आपण ही मिक्सरमध्ये फिरवून थोडी साखर घालायची आहे. किती सुरेख झाली आहे बघा, अगदी रवाळ आणि छान अशी ही mango powder झालेली आहे. ही आता आपण एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची आणि ही विदाऊट फ्रीज, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे आपल्याला. ही अगदी वर्षभर राहू शकते. मग यापासून तुम्ही अंबा आईस्क्रीम करू शकता, त्यानंतर मॅगो शेक करायला, तुम्हाला फ्रूट सॅलडमध्ये घालायला, आंब्याचे जे काही प्रकार आहेत तर ते तुम्ही या पावडरपासून करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि लाईकही करा.